हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन आणि Rotary Club of Bombay Seacoast यांच्या संयुक्त विद्यमानं महाआरोग्य शिबिर रविवार दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत सुरभी हॉल, पोसरी, कर्जत येथे. अधिक माहिती आणि नोंदणीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
ज्या युवकांवर मी जबाबदारी दिली ते आज तालुक्याचं व परिसराचं नेतृत्व करतायत. आमदार महेंद्र थोरवे यांनी कोल्हारे ग्रामपंचायतीचे सरपंच महेश विरले आणि पंचायत समितीचे माजी सभापती अमर मिसाळ यांचं नाव घेत त्यांच्या कामाचं कौतुक केलंय. ते भूमिपूजन कार्यक्रम प्रसंगी बोलत होते. दरम्यान थोरवे यांच्या हस्ते हुतात्मा हिराजी पाटील यांच्या जयंतीनिमित्त पुतळ्याचं अनावरण करण्यात आलंय. त्यावेळी थोरवे यांनी सिद्धगडच्या रणसंग्रामाचा इतिहास जागा करीत तो कायम स्मरणार्थ राहील यासाठी जागृती केली पाहिजे असं ते म्हणाले. गेल्या तीन चार वर्षात कोल्हारे ग्रामपंचायत सरपंच म्हणून महेश विरले यांनी परिसरात चांगली कामे करून गावाचा विकास साधलाय. रस्ते, लाईट, पाणी या नागरी मूलभूत सुविधांकडे लक्ष देत नागरिकांच्या समस्या सोडवण्यावर भर दिलेला दिसतोय. त्यातच आता आमदार महेंद्र थोरवे यांच्या मदतीनं सरपंच महेश विरले यांनी शुक्रवार एकोणीस जानेवारी रोजी हुतात्मा हिराजी पाटील यांच्या जयंतीचे औचित्य साधून कोल्हारे ग्रामपंचायत अंतर्गत येत असलेल्या पावणे तीन कोटी रुपयांच्या विविध रस्ते, गटारे या विकास कामांचे भूमिपूजन तसेच आगरी समाज हॉल परिसरात बसवण्यात आलेल्या हुतात्मा हिराजी पाटील यांच्या अर्धपुतळ्याचे अनावरण कार्यक्रम सोहळा आयोजित केला होता. हुतात्मा हिराजी पाटील पुतळा व चौकासाठी माजी सभापती अमर मिसाळ यांनी पंचायत समितीच्या माध्यमातून भरीव निधी उपलब्ध करून दिला. दरम्यान या कार्यक्रमाचे उद्घाटन व भूमिपूजन कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाला आगरी समाज संघटनेचे तालुका अध्यक्ष सुरेश टोकरे, माजी सभापती अमर मिसाळ, ज्येष्ठ नागरिक अरविंद पाटील, शिवसेना तालुका सचिव अंकुश दाबणे, उपतालुका प्रमुख अंकुश शेळके, मिलिंद विरले, संघटक शिवराम बदे, कोल्हारे ग्रामपंचायत सरपंच महेश विरले, उपसरपंच साक्षी विरले यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, शिवसैनिक, प्रतिष्ठित नागरिक तर ग्रामस्थ, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम सोहळ्याप्रसंगी सरपंच महेश विरले आणि अमर मिसाळ म्हणाले, या अगोदर कधी नाही झाले ते तालुक्यात आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून कोट्यावधीचा निधी आणून विकास घडविला गेल्याचं म्हटलं. तर मिसाळ यांनी विरोधकांवर टीका करीत जे म्हणतात ना ग्रामपंचायत लढवली ना ते आमदार झाले, तर त्यांना एक सांगायचंय की आमच्यासारखा साधा कार्यकर्ता आज सरपंच सभापती झाला हे विसरू नका.
आज आपल्या या परिसरामध्ये साधारणतः तीन वर्षापूर्वी काय परिस्थिती होती आणि काय सर्वांना अनुभव अनुभव लागत होतं हे मला काय वेगळं सांगायची गरज नाही.
पूर्णपणे धुळमय रस्ते, अंधार पडलेले रस्ते, पाण्या वाचून पूर्ण लोक इथून निघून जात होती. अशा परिस्थितीत माननीय आमदार साहेब माननीय आमच्या सर्व माझ्यावर माझ्या सहकारावर विश्वास ठेवून आम्हाला इथे एक उमेद दिली.
आदिवासी वाडी असेल, पाडा असेल, मोहल्ला असेल, प्रत्येक ठिकाणी आमदार साहेबांच्या कामांचा विकासाचा झंझावात आपल्याला बघायला मिळतोय. जलजीवन मिशनच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी प्रत्येक गावखेड्यामध्ये आमदार साहेबांच्या संकल्पनेतून प्रत्येक महिलेच्या डोक्यावरचा हंडा त्या ठिकाणी खाली उतरलेला आहे. या ठिकाणी अजून एक गोष्ट मी सांगतोय, दोन चार दिवसापूर्वी मला ऐकायला भेटलं की कोणी सरपंच न होता डायरेक्ट आमदार झाले. कोणीतरी बोललं होतं, त्यांना माझं एकच सांगणं आहे, आमदार साहेब कुठलीही निवडणूक जरी आमदार साहेबांनी लढली नसेल ना तरी अमर मिसाळ सारखे, महेश विरले सारखे असंख्य सदस्य, सरपंच आणि सभापती सुद्धा त्यांनी बनवले.
यावेळी आमदार महेंद्र थोरवे यांनी हुतात्मा हिराजी पाटील आणि हुतात्मा भाई कोतवाल यांचा आझाद दस्त्याची माहिती देत सिद्धगडच्या रणसंग्रामाचा इतिहास जागा केला, तर हा इतिहास येणाऱ्या पिढीसाठी कायम स्मरणार्थ राहावा ही काळाची गरज असल्याचंही ते म्हणाले. तर यावेळी आगरी समाजावर थोरवे यांनी नाराजी व्यक्त करीत हुतात्मा हिराजी पाटील व हुतात्मा भाई कोतवाल हे समाजासाठी नाही तर देशासाठी लढले असं बोलून आपली खंत बोलून दाखवली.
चार वर्षामध्ये तीन वर्षामध्ये सरपंच झाल्यापासून या परिसराच्या खऱ्या अर्थाने डेव्हलपमेंटमध्ये एक विजन ठेवून काम करणारा हा युवा प-, पदाधिकारी अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत असताना मी त्यावेळेस या ग्रामपंचायतीची धुरा मी माझा निर्णय घेतला माझ्या केबिनमध्ये आणि महेशच सरपंच होईल त्यावेळेस निर्णय केला आणि ती निर्णय माझा योग्य होता. ते आज महेश आपण या ठिकाणी सर्वांनी या ठिकाणी दाखवला. सभापती म्हणून अमरवर मी जबाबदारी दिली. युवा पोरगा होता, मागच्या वेळेला सगळे लोक त्यावेळेस बोलत होते. जनरल सभापती असताना सुद्धा मी अमरला त्या ठिकाणी सभापती बसवला, कारण माझा आत्मविश्वास मला सांगत होता की अमर मिसाळ हा भविष्याचं या तालुक्याचं नेतृत्व करेल, असं नेतृत्व अमरच्या रूपाने या ठिकाणी आपल्या साऱ्यांना लाभलेलं आहे. आणि म्हणून आज दोघंही या ठिकाणी बोलत असताना मला फार भरून आलं की समाधान वाटलं की ज्या युवकांवर मी जबाबदारी दिली होती ते खऱ्या अर्थाने या तालुक्याचं या परिसराचं नेतृत्व करतायत. या गोष्टीचा सार्थ अभिमान अरविंदजी आम्हा साऱ्यांना या ठिकाणी आहे की आपण काम करत असताना, तालुक्याचं नेतृत्व करत असताना आज आपण सारेजण या ठिकाणी बसलेले आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करणारं सामाजिक बांधिलकी जपत हे सगळे माझे युवक या ठिकाणी, रोशन असेल, आमच्या पपेश असेल, आमचे हे सगळेच या ठिकाणचे सोमनाथ असेल, या साऱ्यांचं काम आपण पाहता की रात्रंदिवस समाजासाठी झटणारे हे युवक आहेत. आणि ज्या ज्या वेळेस आपण पाहताय की जेवढं चांगलं काम कराल तेवढे विरोधक तुमच्या अंगावर जास्त येतील, त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाही. विरोधकांना आपण नेहमी सांगत असतो की तुम्ही तुमच्या पद्धतीने टीका टिप्पणी करत राहा, आम्ही आमचं प्रामाणिकपणे काम करत राहू. आपल्याला विकासाच्या माध्यमातून कामातनं उत्तर द्यायचं असतं ते तुम्ही या ठिकाणी देत आहात. आणि म्हणून माझ्याकडे अनेक तक्रारी महेशच्या पण येत असतात, ग्रामपंचायतीच्या येत असतात, पण मी सांगत असतो अरे काम करतोय, त्याला संधी दिली पाच वर्ष, पाच वर्ष कशा पद्धतीने काम करतोय आपण पाहूया. काम करताय सगळ्यांना माझी विनंती आहे, की हिराजी पाटील असतील, भाई कोतवाल असतील, भाई कोतवाल हे नाभिक समाजाचे होते, हिराजी पाटील हे आगरी समाजाचे होते, परंतु या दोघांनी समाज कधी पाहिलेला नाही. त्यांनी जे कार्य केलं ते देशासाठी केलेलं कार्य आहे आणि हे कार्य आपल्याला कधीही विसरता येणार नाही. देशाच्या प्रत्येक नागरिकांनी, प्रत्येक घटकाने याचं स्मरण आपण त्या ठिकाणी ठेवलं पाहिजे, प्रत्येक युवकाने त्या ठिकाणी स्मरण ठेवलं पाहिजे. आणि या दृष्टिकोनातून आम्ही हे विजन ठेवून या पुतळ्याचं या ठिकाणी अनावरण होत असताना मनस्वी आनंद आम्हाला या ठिकाणी होत आहे. माझी आगरी समाजाच्या बांधवांना या ठिकाणी विनंती आहे की आपण जे जे कार्यक्रम या ठिकाणी करता, या मतदारसंघाचा आमदार आहे, मी कुटुंब प्रमुख आहे, आपण जर या कार्यक्रमाचं आयोजन केलं असलं, मी आता मगाशीच अरविंदजींशी चर्चा केली की आपण कार्यक्रमाचं आयोजन केलंय, पण आपण स्थानिक आमदार म्हणून त्या ठिकाणी आपलं निमंत्रण पत्रिकेत करा. आमचं विजन जे आहे ते आमच्या क्रांतीवीरांच्या प्रती असणारं आमचं योगदान आहे आणि ते घेऊनच आम्ही हे विजन चाललेलो आहे.
कोल्हारे ग्रामपंचायत अंतर्गत विकास कामांसाठी निधी ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. मौजे धामोते येथील अंतर्गत रस्ता तयार करणे रुपये पस्तीस पूर्णांक एकोणसाठ लक्ष. मौजे धामोते येथील स्वागत कमान ते बोपेलेकडे जाणारा मार्ग तयार करणे अडतीस लक्ष रुपये. मौजे धामोते येथील निर्माण नगरीकडे जाणारा गटार तयार करणे रुपये अठरा लक्ष. मौजे धामोते एस टी स्टँड ते प्राथमिक आरोग्य केंद्राकडे जाणारा रस्ता रुपये पाच लक्ष. मौजे धामोते येथे हुतात्मा हिराजी पाटील चौक सुशोभीकरण व रस्त्याचे काँक्रिटीकरण करणे व पुतळ्याचे अनावरण करणे रुपये दोन पूर्णांक नव्याण्णव लक्ष. मौजे कोल्हारे येथे अंतर्गत रस्ता व गटार तयार करणे रुपये तेवीस लक्ष. मौजे कोल्हारे येथील अंतर्गत रस्ता तयार करणे कोल्हारे चार फाटा ते कोल्हारे गाव रुपये वीस लक्ष. मौजे बोपेले येथे नेरळ कशेळे राज्यमार्ग ते हजारे नगरकडे जाणाऱ्या रस्त्यावर खडीकरण करणे रुपये वीस लक्ष यांचा विविध विकास कामासाठी येथे निधी उपलब्ध करण्यात आलाय. प्रथमच कोल्हारे अंतर्गत रस्ते, गटारे, साकव यासारखी कामे होत असल्याने येथील ग्रामस्थांनी देखील समाधान व्यक्त केले. Maharashtra News twenty फोरसाठी अजय गायकवाड, नेरळ.